आणि आता विशेष सुरुवात करण्याच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो निल मी स्वप्नील अनिल जाधव मी उदगीर विधानसभा लढवली म्हणजे मी निवडणुकीमध्ये उभा होतो आणि काही लोक निवडणूक लढत असताना निवडणूक लढवली निवडणूक संपल्या काही जण पडले मी बी पडलोच आहे पण काही निघून पण गेले पण काही असून सुद्धा गुडघ्यावरती पेंटिंग करून आले पण असं पण नाही की नाही आले पण त्यांनी पंचनामा पण केला पण मदत कुणाला केली नाही पण आमची भावना अशी नाहीये की कुणाची मदत करायची नाही आमची भावना पूरग्रस्तांना मदत करणे ही भावना आहे आणि म्हणून स्वप्नीलांना जाधव युवा मंचा वतीने गौरी गणपती सण पुढे येत असल्यामुळे आम्ही त्या तुमच्या सगळ्या ग्रामस्थांना पूरग्रस्तांना आपण एक छोटस कीड देतोय पण मला दोन शब्द तुमच्याशी संवाद साधायचा आहे म्हणून मी रामबाऊला म्हणलं रामभाऊ मला गावकरी सोबत जरा दोन गोष्टी बोलू द्या तर त्या दोन गोष्टी अशा आहेत निसर्गाने जी आपत्ती आपल्याला आणली होती त्याला आळा घालण्याचं काम आपल्या सामान्य लोकांकड नाहीये किंवा निसर्गाने जे आपल्याला संकट दिले, ते आपल्याला त्याला थांबवू शकत नाही पण त्याला आपण एक कुठंतरी संघर्षमय आपण करू शकतो त्याच्यामुळे आपण एक सरकार स्थापन असतं आणि त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असतात प्रशासन असतं अधिकारी असतात हे सगळेजण त्या प्रशासनाला मदत करत असतात मग तशीच घटना आपल्याकडे पंधरा दिवसा अगोदर आपल्या बोरगाववर आली आणि त्या बोरगाववर आल्यानंतर कलेक्टर असतील डेप्युटी कलेक्टर असतील तहसीलदार असतील सगळेजण इथे उपस्थित झाले पण केले का तुम्हाला कोणी मदत पण त्याला मदत न म्हणता किंवा त्याला न काय म्हणता आपण कुणाच्याही इथं काढायचं नाही आपल्याला कोणी केली किंवा के कुणी नाही केली पण स्वप्नील जाधवला स्वप्नील जाधव हा मजुराचा मुलगा आहे हा कामगाराचा मुलगा आहे म्हणून त्याला जाण आहे म्हणून तो गौरी गणपती सणाला तुमच्या सर्वांसाठी माझ्या मायबाप जनतेसाठी माझ्या सगळ्या माता भगिनीसाठी मी एक तुम्हाला एक छोटस माझ्याकडनं जे घडल ते फुलना फुलाची पाकळी म्हणून मी तुम्हाला एक छोटस आण किट आणलेलं आहे ते कुर कृपया करून भांडण तंडण न करता तुम्ही एका घराला एक एका कुटुंबाला एक किट घेऊन आम्हाला फुलना फुलाची पाकळी म्हणून आमचा तो तुम्ही सन्मान करावा आणि आम्हाला इथून आम्ही पटकन निघून जावं हीच आमची तुम्हाला इच्छा आहे